परमेश्वराचा संदेष्टा एलियाने आठशे पन्नास खोट्या संदेष्ट्यांविरुद्ध अभूतपूर्व युद्ध जिंकले. या युगामध्ये जेव्हा खोटे संदेष्टे मोठ्या प्रमाणात आहेत, तेव्हा आपण भविष्यवाणीच्या दृश्यांच्या माध्यमाने चर्च ऑफ गॉडच्या विजयाचे परीक्षण करूया. अहाब हा इस्राएलचा राजा होता जो परमेश्वराची उपासना करत असे, पण त्याने इतर देवांची उपासना करणारी ईजबेल हिच्याशी लग्न केले आणि त्याने बालचे मंदिर बांधले आणि अशेरा मूर्ती बनवले आणि आपल्या अगोदरच्या सर्व राजांपेक्षा जास्त वाईट केले. परमेश्वर खूप क्रोधित झाले आणि त्यांनी अहाबाला त्याच्या पापाबद्दल चेतावणी देण्यासाठी एलिया संदेष्ट्याला पाठवले. अहाबाची प्रतिक्रिया काय होती? त्याने आपल्या चुकीबद्दल खरोखर पश्चाताप केला का? अजिबात नाही. इजबेलच्या मोहात पडलेल्या अहाबाने परमेश्वराच्या संदेष्ट्यांना निर्दयीपणे ठार मारले आणि परमेश्वराच्या वचनानुसार संपूर्ण इस्राएलमध्ये भीषण दुष्काळ सुरू झाला. राजा अहाब, जो दीर्घकाळ चाललेल्या दुष्काळामुळे त्रस्त झाला होता, त्याने एलियाकडे पुन्हा पर्जन्यवृष्टी करण्याची विनंती केली. मग एलियाने राजाला बालच्या चारशे पन्नास संदेष्ट्यांना आणि अशेराच्या चारशे संदेष्ट्यांना कर्मेल डोंगरावर बोलावण्यास सांगितले. अहाबने सर्व लोकांना आणि खोट्या संदेष्ट्यांना कर्मेल डोंगरावर एकत्रित केले. मग आठशे पन्नास विरुद्ध एकचा उल्लेखनीय सामना समोर आला, जेथे परमेश्वराने आपली शक्ती प्रकट केली. मी या युद्धाचे थोडक्यात वर्णन करतो. प्रथम, एलिया आणि खोट्या संदेष्ट्यांनी प्रत्येकी एक गोऱ्हा घेतला, त्याचे कापून तुकडे केले आणि इंधनावर रचले. यावेळी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी अग्नी लावला नाही. असे का होते? जेव्हा एलिया आणि खोट्या संदेष्ट्यांपैकी प्रत्येकाने आपल्या परमेश्वराचे नाव घेतले, तेव्हा ज्या परमेश्वराने स्वर्गातून अग्नीने उत्तर दिले तो खरा परमेश्वर म्हणून प्रगट होईल. मग या युद्धाचा परिणाम काय होता? जरी आठशे पन्नास खोट्या संदेष्ट्यांनी सकाळपासून संध्याकाळपर्यंत रडले आणि आपले रक्त सांडले, पण स्वर्गातून काहीच प्रतिसाद मिळाला नाही. त्यांचे देव खोटे होते. मग एलियाने याकोबाच्या वंशातील प्रत्येक वंशासाठी एक बारा दगड घेतले आणि एक वेदी बांधली आणि त्याने स्वर्गाच्या परमेश्वराकडे प्रामाणिकपणे प्रार्थना केली. एलियाच्या कळकळीच्या प्रार्थनेनंतर आश्चर्याची गोष्ट म्हणजे स्वर्गातून अग्नी खाली आली आणि इस्राएल लोकांसमोर खोट्या संदेष्ट्यांची ओळख प्रकट झाली.
हे परमेश्वराचे शक्तिशाली कार्य होते जे संपूर्ण जगासमोर स्वतःला खऱ्या परमेश्वराच्या रूपात प्रकट करते. आणि तो एलिया होता ज्याने परमेश्वरावर विश्वास ठेवला आणि धैर्याने आठशे पन्नास खोट्या संदेष्ट्यांचा सामना केला. तो विजय शक्य झाला कारण की सर्वशक्तिमान परमेश्वर एलिया सोबत होते. जसे की पहिल्या काळात होते, या युगामध्येही अनेक खोटे संदेष्टे आहे जे लोकांना नाशाकडे घेऊन जाणारे फसवणुकीचे जाळे टाकतात. यावेळी खऱ्या परमेश्वरावर विश्वासासोबत विजय प्राप्त करण्याचे गौरवशाली कार्य कोठे प्रकट होईल? बायबल आपल्याला सांगते की एलियाचा इतिहास, जो आठशे पन्नासच्या विरुद्ध एकचा संघर्ष होता, या युगामध्ये पुन्हा घडतो. तीन वेळात सात सण अंधकारमय युगामध्ये नाहीसे करण्यात आले. ख्रिस्त आन सांग होंग जी यांनी सत्याच्या वेदीची पुनर्स्थापना केली आणि जीवनाच्या माताकडे घेऊन जाण्याचा जीवनाचा मार्ग उघडला. ख्रिस्त आन सांग होंग जी हे एलिया संदेष्टा आहे जे बायबलच्या भविष्यवाणीनुसार प्रकट झाले आणि ते पवित्र आत्मा परमेश्वर आहे. आणि World Mission Society Church of God, जेथे पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर राहतात, खरे चर्च आहे आणि तेथे एलोहिम परमेश्वर तारणाचा विजय देतात.